तर हा होता आमचा रूम. तर मी तुम्हाला एकदम फास्टमध्ये रूम टूर देते, कारण आम्ही आता चाललो आहे आणि काल तर खूप पसारा झाला होता. तर ही आहे बाल्कनी
मी आणली होती. माझंच पाणी हिरवं झालं.
आणि इथून बाहेर असा व्ह्यू होता. एक मिनिट, आता बाल्कनीतनंच मी रूम दाखवते.
रूम मध्ये किती पसारा आहे.
हा, रूममध्ये आहे पसारा, पण ही इथून एंट्री असं.
बॉटल माझी आहे, पण सारिका ताईने दिलेली आहे.
इथं सोफा होता.
तुटली ना? हा, ते कचकडा टाईप आहे ग. जाऊ दे, घे.
चला, आमचं तर तयारी झाली, आता निघलोय आम्ही, निघलोय. हा, मी रूम टूर देते तोपर्यंत. चला चला पुढं. आणि इथं आणखीन एक आम्हाला बाल्कनी होती, पण काय आम्ही यूजच केली नाही, एकच रात्र राहिलोय. इथं मी
वेगळंच दिली सारिका ताईने.
आणि इथं असे दोन बेड होते. तर पसारा इग्नोर.
इकडे बघा, इकडे. शुभमंगल सावधान. छान छान छान. चला आता सर्वे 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 थांबा थांबा थांबा. आणू घे. ए भाऊ आगे चला, मला फोटो काढू दे.
सगळ्याच बसले पाहिजे एक एक
ए भाऊ
हा. आता आम्हीच दोघीला, आम्हाला दोघींना बसवलं.
ठीक आहे, मी पण बसतो ना.
आमच्याच दोघींना बसवलंय.
ए मित्रा, सरे फोटो काढ, त्याच्यानंतर एक छोटा व्हिडिओ कर, ठीक आहे? जवळ आहे, लाजू नको तू पण.
सर लई गमती झालेत आता.
स्टार्ट. नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका शेवटच्या म्हणजे ट्रिपच्या शेवटच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही जाणार होतो आता कास पठार बघण्यासाठी. तर इथं बघा, आमचा शेवटचा रिसॉर्टवरचा शेवटचा व्हिडिओ होता आणि म्हटलं चला किती जण आलेत काय सगळे दाखवावे. तर ग्रुपचे चव्वेचाळीस जण होते, सगळे योगाचेच होते. तर आम्ही सगळेजण चव्वेचाळीस जणांचा ग्रुप होता. तर म्हटलं चला शेवटचा एक व्हिडिओ घेऊ असं आमच्या सर्वांचं असं नियोजन होतं की आता इथं कास पठारला जायचं, पुढं आणखीन बऱ्याच ठिकाणी आम्हाला फिरायचं होतं, पण माहिती नाही पुढं काय होणार आहे, आपल्याला कोणालाच माहीत नसतं कधी कुठली गोष्ट होईल ते काय माहिती आता असं काय होईल म्हणून. तर पुढं बघा तुम्ही नक्की काय झालं आमच्यासोबत आणि आम्ही कास पठारला गेलो की नाही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं समजेल, कुठं गेलो कुठे नाही गेलो आणि कसं कसं झाली आमची ट्रिप. तर मस्त इथं तर मस्त एन्जॉय करत असं आनंदात निघालो होतो. तर पुढं जाऊन आमच्यासोबत काहीतरी गडबड झालेली आहे ते नक्की व्हिडिओमध्ये नक्की बघा.
इथं सगळ्या जोशनी, नव्या उल्हासाने, नव्या आनंदाने आम्ही आता दुसऱ्या दिवशीची ट्रिप चालली होती. सगळेजण मस्त तयार होऊन आवरून आलेले होते. कोणाची जोडी होती, कोणाचे सिंगल होते, ते सगळ्यांचे मस्त असे व्हिडिओ चालू होते. आणि आता आम्ही इथं नाश्ता भरपूर केला होता, तर मी नाश्त्याचा काही व्हिडिओ घेतला नाही. इथं पोहे होते, उपमा होता, ऑमलेट होतं, मिसळपाव होते. सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला आणि सगळ्यांचे हे काकांनी हा व्हिडिओ काढला होता. मग काका राहिले होते, मग काकांचा पण व्हिडिओ घेतला. आता बस निघाली आमची कास पठारच्या दिशेने. तर इथं बघा एवढं ट्रॅफिक जाम आहे पाठीमागं, तुम्ही बघू शकता खूप गर्दी. आणि म्हटलं चला सगळ्यांना एकदा हाय करा सगळेजण. तर टाइमपास म्हणून हा व्हिडिओ घेत होते, कारण बस खूप वेळ एका जागी थांबली होती. मग आम्ही सगळेजण बसमधून नंतर उतरलो आणि पाय पाय वॉक करायला लागलो. तर आम्हाला इथूनच पुढं आमची स्ट्रगल सुरू झाला म्हणावं लागेल. तर आता इथं काय ट्रॅफिक जाम असल्यामुळे खूप वेळ बस एक दोन तास तर एका जाग्यावरून हलली नाही, त्यामुळं आमचं सगळं प्लॅनिंग चुकलं. वेळ ट्रॅफिकमधून गाडी अजून निघणार नाही. तर इथून सर बघून आले होते आणि मग म्हटले चला आता आपण सगळेजण उतरूया आणि चालत जाऊया. तर मग आता आम्ही इथून सगळे चालत उतरलो बघा गाडीतून, सगळेजण चालत जाणार आहे आता. आता
ए मला पुढे येऊ द्या, चला मला पुढे येऊ द्या.
जावा ना तुम्ही पुढे.
साइड सब कुछ, साइड सब कुछ.
पोहे खराब होते बरं. हे बघ, हे लोक आता परत निघाले बघून. आपण आता चाललोय असं.
चला आता लय कन्फ्युज होऊ नका, चला.
आम्ही आता चालत निघालो आहोत. गाड्यांचा खूप ट्रॅफिक जाम झालेला आहे, त्यामुळे आम्ही आता चालतोय कास पठारकडे.
हा पुढं. हा
किती वेळ लागेल काही सांगता येत नाही.
वीस मिनिटं सांगितले सरांनी, आता बघू किती वेळ लागतो.
बघू किती मिनिटं लागतील. आणि
मिनिट.
आणि बरेच लोक बघून परतायला लागले, आता आम्ही चालायला लागलो.
आणि आम्ही आताशी चाललोय. बापरे, चाललो नाही एवढे झाले. चालू नाही, चार हजार वसूल झाले पाहिजे.
तुम्ही बसायला पाहिजे होतं भाभी गाडीत.
चला हा
चालून चालून. भाभीने यांनी म्हटलं गाडीत बसायचं होतं, कधी काही ना गाडी कशाला चालत चालतं तिथं जाऊन तुम्ही अरे, अर्धे फुलं बघितले का पूर्ण फुलं बघितले का?
अरे भाभी आना है.
केसरी गाईड आहेत आपल्या बरोबर, आता काय अडचण नाही आपल्याला.
काय?
केसरीचे गाईड आहेत म्हटलं, आपल्याला काही मार्गदर्शन करायला काय अडचण नाही इथं.
<laughs> हाँ हाय हाय,
मॅडम बताओ क्या आगे क्या है आगे?
हमें ही पता नहीं, आपको क्या बताएंगे.
कितना चलना पड़ेगा? कितना चलना पड़ेगा?
<laughs>
चलते रहो, चलते रहो,
हाय, मंजिल अभी दूर है.
बहुत दूर आगे.
वा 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 वा.
वा, पण पुढचा सीन कसला भारी, मस्त धुकं पडले. ए मला कोण काकाला घेते? ती पळाली पुढं.
ओ गाय के मैडम, रुक जाओ ना, हमके गोदी में उठाओ ना.
या ना. आगे आगे आगे. ए, अरे यार, मेरे को दे देना ये.
<laughs> टोपी होय.
मैं भी. हाँ हाँ, थोड़े थोड़े वेळ टोपी हो.
धीरे धीरे हम दोनों.
धीरे धीरे हम चलती.
अरे
दे दो मेरे को, दे दो. ए बाई, आगे चले गए आगे. अरे पण नाही ना.
टोचते पण ते टोपीच
किधर ग बाई, नको मला. थोडस थोडस थोडस.
टोचतंय ना. चला चला पटकन
चलो चलो.
चलो.
चला, बस करा.
ओके बस.
बस बस बस.
इथं ती दोन नंबर गेटला जायचंय आपल्याला. चला.
इथं नाही का?
नाही नाही, हा आहे कास पठार, पण फुलं काहीच नाहीत. पण नाही ना आत जाऊ देत.
असं उभं राहून काढायला कोणाला तर आपण दोघीच.
मी काटलं भारी धोका पडलाय. धोका आहे का पाऊस आहे काय कळलं हे याच्यामुळं महाबळेश्वर सारखं. हे हळू
काय?
टोपी वाकडी का घातली?
जरा काहीतरी
तुकडे झाले टायरचे.
त्या साईडला कशाला थांबले सरण ते?
पलीकडचा आता दिसत नाही. हे बघा माणसं कशी.
दर्शनी आमचं चालू आहे.
जय श्रीराम. अशा वेळेस ना माणसं सोबत पाहिजे. बघा, एक कान होतं का?
तर तुम्हाला मी मगाशी म्हटलं पुढं काय होणार आहे आम्हाला माहीत नव्हतं. तर इथं असं झालं की आम्ही आता निघालो होतो वाईच्या गणपतीला, तर इथं अचानक पुढचा टायर गाडीचा पंक्चर झाला आणि फुटला पण. तर फुटल्यामुळे तो टायर काही लवकर निघत नव्हता. तर कंप्लीट एक दीड तास आम्ही थांबलो होतो. तर बरं झालं एक रिसॉर्ट होतं, त्या रिसॉर्टच्या शेजारीच गाडीचा टायर फुटला, मग तिथं थांबलो होतं. तर सगळ्यांना खूप थंडी वाजत होती, खूप गार हवा सुटली होती. संध्याकाळच्या साडेपाच वाजले होत्या, त्यामुळं सगळं पुढचं काहीच आम्हाला करता आलं नाही आणि कुठलंच नियोजन नाही झालं. तरी पण ट्रिप खूप छान झाली आणि खूप भारी नियोजन आमच्या सरांनी केलं, त्यासाठी सरांचे खूप धन्यवाद आणि सगळ्यांनी पण खूप सपोर्ट केला. तरी तर सगळ्यांना थंडी वाजत होती, सगळ्या लेडीज अशा इथं देवाचे गाणे म्हणत होत्या की गाडीचा टायर लवकर नीट होऊ देत म्हणून.
हा हा.
कोण जात तिकडे कशाच?
तर ड्रायव्हरला पण खूप जणांनी मदत केली आणि ड्रायव्हरने पण बघा खूप प्रयत्नाने हा टायर निघाला. मग पटकन दुसरा टायर बसवला. आता ते त्यांचे काम असतात, त्यांना खूप पटकन जमतात, पण टायर फुटल्यामुळं लवकर लवकर काढता आलं नाही टायर. मग खूप उशिराने का होईना पण टायर एकदाचा निघाला. मग दुसरा टायर बसवण्याचा प्रयत्न चालू आहे. आता एक पाच ते दहा मिनटात टायर त्यांनी बसवून घेतला. मग नंतर आम्ही निघणार आहे पुढच्या दिशेने. तर आता आम्ही पुढच्या दिशेने म्हणजेच डायरेक्ट घरीच निघणार आहे. तर आता इथं बघा
झाली गाडी नीट आता, चला.
कसं बसं करून आम्ही आता आलो पुण्याला. तर गाडी व्यवस्थित आणली, मस्त जेवण वगैरे केलं, सगळं झालं. आणि साताऱ्यामध्ये आम्ही खूप सारे कंदी पेढे घेतले, सगळ्यांनीच घेतले. तर आता रात्रीचे साडेबारा वाजलेत. आता प्रत्येकाचा ड्रॉप जिथं जिथं सगळ्यांना पिकअप कुठं कुठं केलं होतं त्यांनाच तिथं ड्रॉप केलं. तर आता ही पहिली बॅच उतरली, नंतर इथून पुढं डांगे चौक, नंतर सोळा नंबर, नंतर थेरगाव आणि नंतर फिरून परत डांगे चौक, असं असे आमच्या सगळ्यांचे पिकअप ड्रॉप होते. मग सरांनी सगळ्यांना प्रत्येकाला आपल्या घरापाशी रोडला सोडलं. प्रत्येक जणांची फॅमिली आल्यानंतर सरांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं पण होतं की ग्रुपवर सर्वांनी मेसेज टाकायचा की गुड नाईट आणि आम्ही सुखरूप घरी पोचलो, असे आमच्या सर एवढी काळजी घेतात.
तर अशी झाली आमची ट्रिप. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.